स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. karjat तालुक्यातील कोथळी गडाच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पेठ येथील एका साठलेल्या पाण्याच्या डोहात एक बिबट्या बुडाला असल्याची माहिती समोर आली. स्थानिकांना घटना समजताच वन विभागाला माहिती देण्यात आली. नरजातीतील हा बिबट्या असून त्याचं वय साधारण 3 वर्ष असावं असं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. तर भक्ष्याच्या शोधात पळत असताना या बिबट्याला मार लागल्यानं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी लावलाय. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील भीमाशंकर अभयारण्य आहे. या परिसराला लागून karjat तालुका असून इतिहासकालीन कोथळी गड आहे. गडाच्या पायथ्याला असणारे पेठ आंबिवली गावात मंगळवार दिनांक 6 मे रोजी बिबट्याच्या घटनेनं परिसरात खळबळ माजली होती. मुंबई येथील खाजगी मालकीच्या असणाऱ्या शिवशंकर फार्म्स येथील एका जमिनीलगत दगडाच्या खोल भागात साठलेल्या पाण्याच्या डोहात बिबट्या मृत अवस्थेत स्थानिकांना आढळून आला. घनदाट जंगल असणाऱ्या या परिसरात जंगली हिंस्र प्राण्यांपैकी एक असणाऱ्या बिबट्याचा वावर आढळतो. एकीकडे वाढलेली उष्णता, त्यामुळे दूरवर रात्रीच्या वेळी पिण्याच्या पाण्याच्या शोधात निघत असलेले वन्यजीव, यामुळे या बिबट्याचा पाण्यात पडून मृत्यू झाला असावा अशी सर्वप्रथम ग्रामस्थांनी ओरड सुरू केली होती.
नमस्कार. karjat तालुक्यातील पेठ आंबिवली हा कोथळी गड आहे. या कोथळी गडाच्या पायथ्याशी असणारा विहीर आहे. त्या विहिरीमध्ये बिबट्या पाणी पिण्यासाठी आला आणि त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे. एकूणच बघितलं तर सध्या मे महिना सुरू झालेला आहे. एकदम उन्हाचं जे तापमान आहे ते वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगानेच पाण्याच्या शोधामध्ये माणूस काय प्राणीसुद्धा पाण्याच्या शोधासाठी वनवन फिरतोय. आणि जर आज बघितलं तर एक बिबट्या आहे. हा बिबट्या पाण्याच्या शोधात आला आणि त्याला पाण्याच्या शोधामध्ये असताना तो तिथे त्याचा बुडून तो मृत्यू झालेला आहे. साधारणतः ही घटना 2 ते 3 दिवसापूर्वी घडली असल्याचं सांगण्यात येते. इथे वन विभागाचे अधिकारी आहेत, ते इथे दाखल झालेले आहेत. येथील स्थानिक ग्रामस्थ असतील ते इथे दाखल झालेले आहेत. मात्र परिस्थिती अशी आपण त्या घटनास्थळी जाऊ. माझ्या बरोबर मागच्या बाजूला आहे. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे स्थानिक तरुण उभे आहेत. त्याचबरोबर वन विभागाचे कर्मचारी इथे उपस्थित झालेले आहे. आणि त्याच्या बाजूला ही जी विहीर आहे, विहीर म्हणता येणार नाही आपण, कारण का जो नैसर्गिक नाला आपण बोलतो आणि ज्या खड्ड्यामध्ये आपण बोलतो पाणी साचतं, ग्रामीण भागामध्ये डोंगर भाग आहे हा, बाजूला भीमाशंकर अभयारण्य आहे आणि त्या अभयारण्याच्या बाजूला हा पेठ किल्ला असं म्हटलं जातं. आणि नैसर्गिक नाल्याचे जे स्रोत असतात त्या ठिकाणी पाणी साचलं जातं. अशा पाणी साचले त्या ठिकाणी हा बिबट्याचा बुडून मृत्यू झालेला आहे. एकंदरीत आता परिस्थिती परिसरात दुर्गंधी सुटलेली आहे, कारण का 2 ते 3 दिवस झालेले आहेत या बिबट्याचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता माझ्यासोबत एकीकडे ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत, तर इकडे हा जो नैसर्गिक नाला आहे आणि तो खोलगट झालेला आहे, खोलगट आहे. इथे साधारणतः पाणी साचलेलं आहे. आताही तुम्हाला दिसेल इथे पाणी साचलेलं आहे. आणि मी सांगेल इथे की आपण कशा प्रकारे बघतोय तिथे की पाणी साचलेलं आहे आणि त्या पाण्याच्या शोधामध्ये हा बिबट्या इथे आलेला आहे आणि त्या बिबट्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आपल्या इथून दिसून येते.
यावेळी karjat पूर्व परिक्षेत्रातील वन विभागाचे अधिकारी प्रदीप चव्हाण हे घटनास्थळी आपले वन कर्मचारी घेऊन पोहोचले होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले, चपळ प्राणी असलेला बिबट्या ज्या ठिकाणी पाण्यात बुडाला आहे त्याची खोली आणि परिसर पाहता तो पाण्यात बुडाला असं वाटत नाही, कारण त्याला सहज पाण्याबाहेर पडणं शक्य होतं. मात्र बिबट्या एरवी गावातील शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या खाणारा जंगल परिसरात रात्रीच्या वेळी भक्ष्याची शिकार करत असताना या डोहात पडला आणि डोक्याला दगडाचा मार लागल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं म्हटलंय. 3 ते 4 दिवस पाण्यात बुडून राहिल्यानं त्याचं शरीर देखील कुजलेलं असल्याचं चव्हाण यांनी म्हटलं. पाण्यात बुडालेल्या या बिबट्याचा मृतदेह बाहेर काढण्यात खोपोली येथील आउल्स ॲनिमल रेस्क्यू टीम यांनी सहकार्य केलं. यावेळी पनवेल उपविभागीय वन अधिकारी सागर माळी आणि karjat पूर्व विभागीय क्षेत्राचे अधिकारी प्रदीप चव्हाण आणि वन कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर स्थानिक ग्रामस्थांनी बिबट्याला पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. मृत बिबट्याचे उपस्थित पशुवैद्यकीय डॉक्टर किशोर सरगर यांनी शवविच्छेदन करून वन विभागाला अहवाल सादर केल्यानंतर बिबट्याच्या मृतदेहावर अग्नी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. बिबट्याच्या मृत्यूमुळे वन्यप्रेमींमध्ये हळहळ व्यक्त होतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, karjat.